हे आई,
हं.
मी ना काल माझ्या मित्राला भेटायला गेलो होतो बाय.
हो.
त्याची आई झाली आता एक द- दीड दोन महिने झाले जवळपास.
हं.
त्याच्या आईचं दुःख लागलं त्या पोराच्या.
हं.
त्याच्या आईची ती एवढी काळजी घ्यायचं, आई असं, आई तसं, आई तसं. जरासं जरी दुखलं ना तरी दवाखान्यात न्यायचं. पण अचानकच त्याच्या आईला ताप आली बरं का.
हं.
पण काय झालं काय त्याला ते दुःखच हाती लागलं नाही. या दवाखान्यात नाही, त्या दवाखान्यात नाही.
हं.
एरी दुखत आहे कधी मध्ये, पण तेवढं काय वाटलं नाही त्याला.
हो ना.
पण त्या दिवशी अचानकच त्याची आई मरण पावली बरं का.
हं.
मरण पावली.
ताप डोसक्यात गेली असेल तिच्या.
ताप डोसक्यात गेली होती.
हा.
तर डायरेक्ट मरण पावली. तर ते एकदम शॉक असं बसलं होतं, शांत बसलं होतं, त्याला काहीच समजत नव्हतं. लोक म्हणू लागले हे रडेना काहून, असं काहून.
हं.
तर त्याला एवढं
त्या बरमंडात लढू राहिलं ना.
हां, त्याच्या आवरेनं त्याला रडू एकदम शॉक झाले, झालंय काय,
हा, त्याला आवरणा. हा, पश्चाताप आवरणा.
म्हणजे लय खतरनाक झालं त्याचं. पण काय करते, त्याची आई नाही वाचू शकली. तर माणसं म्हणू लागले की बाबा हे पागल होते का काय, डोसक्यावर याच्या असं काय होतंय काय.
हा. हं.
पण असं काय झालं नाही. तर मग ते एकदमच रडायला लागलं ना, ते एवढं रडू लागलं की डायरेक्ट माणसं पण म्हणू लागले की नका याला येऊ देऊ नका, हे तिच्या जाळात उडी खाईल, हे स्वतःचा जीव देईल, असं तसं.
हं. हं. हो ना. हा.
तर मी होतो तिथं, माणसं होते, आम्ही सगळ्यांना म्हणलं की बाबा असं काय होणार नाही, हा तुम्ही येऊ द्या, त्याच्या डोळ्याच्या देखता त्याच्या आईचा अंत्यविधी होऊ द्या, मग तर काय वाटणार तरी नाही, असं नाही तसं नाही.
हो. हं. हो ना.
तर मग ते काल आलं होतं इकडं.
हो.
तर मग मी असं सहजच मराठी गाणं नाही का चंदन कांबळे सरचं, ते मराठी गाणं म्हणलं, ते रडतं तुझं बाळ आई, रडतं धाई धाई ग, ये ना माझी आई ग, नाही का ते गाणं.
हो. हा. हो.
तर असं मला वाटतं की मी एकदा तुझ्यापाशी ते व्यक्त करायला पाहिजेत.
हं.
आणि परत मला एक गोष्ट अशी वाटते, या मित्राला पण असा संदेश देऊ वाटतं की जोपर्यंत आपले आईबाप आहेत तोपर्यंतच खरं आयुष्य आहे, नाही तर आपल्या संपत्तीला, आपल्या धन दौलतीला काहीच अर्थ नाही.
हं. हं.
तर मला वाटतं जोपर्यंत आपले आईबाप आहेत तोपर्यंत आपलं पण आयुष्य असायला पाहिजे. मला तर वाटते, दुसऱ्याचं नाही सांगू शकत, पण मला वाटते जोपर्यंत मी मायाबाप जिवंत आहेत तोपर्यंत मी पण पाहिजे.
हो. तोपर्यंतच सेवा करायची असती त्याची.
हो ते बरोबर आहे.
हं.
तर मग मी एक गाणं म्हणतो ते मराठी, तू तुझ्या मनानं तुला जसं सुचल, जसं तुला येईल मनानं जुळ बरं का
हं. हो.
बाई थांब. तर ऐक नाही
हं.
म्हणू गाणं ते ऐक.
हं.
चुकलं तुझा बाळ आई, चुकलं तुझा बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग. तू म्हणाला
आई असली त्याला ज, आई असली त्याला ज, आईची किंमत नाही ग. आई असली आज त्याला आईची किंमत नाही ग. रडत धाई धाई ग बाळ, रडत धाई धाई ग. ये ना माझे आई ग, तू
तू ये ना माझे आई ग.
चुकलं तुझ्या बाळाई, चुकलं तुझ्या बाळाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग,
तू ये ना माझे आई ग.
अग गेलो होतो मुंबईला, अग गेलो मुंबईला, मला बातमी कळाल्यास मला गेलो मुंबईला. अरे बातमी कळाल्यास मला, या गाडी नाही ग, मी आलो पायी पायी ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग,
तू ये ना माझे आई ग.
डोंगूर पाहिल्यान आई दिसली नाही छान, सरा देश पाहिल्यान आई दिसली नाही छान. आई आहे त्याला, आई आहे त्याला, आईची किंमत नाही ग. अग आई आहे त्याला आईची किंमत नाही ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग,
तू ये ना माझे आई ग.
चुकलं तुझं बाळाई, चुकलं तुझं बाळाई, रडत धाई धाई ग.
ये ना माझे
आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. गावामध्ये आल्यावर, गावामध्ये आल्यावर रडतात वन गाई ग.
वा.
तुझ्यासाठी ग आई सारा गाव रडू लागला. अग गावामध्ये आल्यावर रडतात वन गाई ग. आणि ये ना माझी आई ग, ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग.
चुकलं तुझं बाळाई, चुकलं तुझं बाळाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
वा, एकदम अतिसुंदर, न चुकता न डगमगता मनानं जोडलेलं गाणं झालं असेल, माग मागं पुढं झालं असेल, सांभाळून घ्या. आई आमची काही शिकलेली नाही, काही नाही. आणि यूट्यूबला हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. आम्हाला जास्तीत जास्त शेअर, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे. धन्यवाद.